तिथल्या त्या गाणातल्या प्रमुख समस्या तुम्हाला कोणत्या जाणवतात की ह्या प्रमुख समस्या सोडवल्या गेल्या पाहिजेत?
तिथं एखादा सर्पदंश होऊ द्या, आपण पेशंट तिथे घेऊन गेले की ते काय बोलतायत, भोरला जा. <clears throat> महिन्यापूर्वी बिबटेचा विषय झाला.
हम्म, हम्म.
इथून मागे कधी आपल्याकडे नव्हता असा विषय.
नमस्कार, निनाद महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. आपल्या ग्रामीण भागातील समस्या तीव्रपणे मांडण्यासाठी आपण विकासावर बोलू काही या मालिकेचे आयोजन केले आहे. यामध्ये आपल्याबरोबर आज कुलदीप तात्या कोंडे युवा मंचच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवणारे, त्यामध्ये रक्तदान शिबिर असतील, शालेय विद्यार्थ्यांना मदत असेल, जिल्हा परिषद शाळेंना मदत असेल, शेतकऱ्यांना अनेक वस्तूंचे वाटप असेल, तसेच कोरोना काळातही अत्यंत प्रभावीपणे काम करणारे हॉटेल राजतोरण मिसळचे सर्वेसर्वा सचिन अण्णा बांदल आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांचे स्वागत करूयात. नमस्ते सचिनजी.
नमस्ते.
अ, काय सांगताल थोडक्यात परिचय आमच्या प्रेक्षकांना आपल्याबद्दल?
मी प्रथमतः पहिला शेतकरी. मी एक शेतकरी कुटुंबावरती आलेलो आहे आणि शेती करता करता वडील माझे रिक्षा ड्रायव्हर होते मुंबईला. त्यानंतर मी शाळा झाल्यानंतर रिक्षावर गेलो सर्वप्रथम, आणि ते करत असताना शेती आपली रस्त्यालगत असल्यामुळे थोडंसं तिकडे नसरापूर वेल्हा रोडला, तर तिकडं ते काम करत असताना थोडंसं जाणवलं मला की बाबा आपण इथं काहीतरी करू शकतो.
रस्त्यालगत म्हणजे वेल्हा, अ, नसरापूर वेल्हा रोड. हं. हं, हं, हं.
कुठेही थांबायला जागा नव्हती.
हं, हं.
पूर्वी आमची बागेत थोडीशी जमीन विहिरीवर असायची, तर विहिरीच्या तिथे पाणी असायचं.
हं, हं, हं. बरं.
आणि पहिल्या सुरुवातीचा काळ म्हणजे खूप कठीण होता.
हं, हं.
जे रोडला जे लोक काम करायची, ते आपलं मैलकोले वगैरे म्हणा, तर ते लोक तिथं जेवणासाठी आमच्या विहिरीपाशी यायचे, झाडाखाली बसून डबे वगैरे खायची.
हं, हं. बरं. हं.
तर ते थोडंसं मला जाणवलं की बाबा ह्या लोकांना थोडासा विसावा आणि त्याचबरोबर त्यांना ती रोजची आपली रोजीरोटीसाठी ते जेवण वगैरे करा करायसाठी नाही का डब्बा वगैरे घेऊन येतात, तर त्यांनाही बी एक थोडासा दिलासा मिळेल.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरं.
आणि तो हा दृष्टिकोन माझ्या डोक्यात आल्यामुळे मी ती सुरुवातीच्या काळात काय केलं, एक छोटीशी टपरी टाकली. त्या टपरीच्या माध्यमातून वडापाव वगैरे चालू केला. थोडंसं पुढं जाऊन थोडंसं मग साधारण दोन हजार सोळापासून स्टार्ट केलं मी.
किती साली सुरू केलं हे आपण असं? बरं. हं, हं.
पण ते त्याचा रिस्पॉन्स मला थोडा थोडा असा मिळत गेला की बाबा रस्त्याने लोक जायची की बाबा इथं काहीतरी झालंय.
हं, हं. बरं, बरं.
मग मी जे माझ्या ओळखीचे असेल त्यांना आवाज द्यायचो, या बसा, चहा घ्या.
हं, हं, हं.
मग त्यांनी काय व्हायचं की तुम्हाला आज बोलवलं मी, तुम्ही माझ्यापाशी येऊन बसले की तुम्ही चार लोकांना सांगायचा की बाबा नाही रे, तिथं त्या बांधलाच्या अण्णांनी असं असं चालू केलंय, तुम्ही तिथं जाऊन थांबा.
हं. बरं. हं. बरं.
मग कुठे चहा वडापाव, म्हणजे असे चालू करता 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 आपली सुरुवात अगदी आधी आता सध्याच्या परिस्थितीला आपल्या तीन शाखा आहेत मिसळच्या.
बरं, बरं.
सुरुवातीला एकच होती, ती एकचे मी तीन केला.
हं, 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 हं.
एक दुसरे बेंच कामतळीला आहे, तिसरे बेंच आपली किकवीपाशी आहे.
बरं.
हे लोकांच्या सपोर्टने सर्व झालं माझं. म्हणजे कसं, ज्या लोकांनी मला ह्या व्यवसायात मोठा केला ती आपलीच माणसं आहेत.
हं, हं, हं.
त्याच माणसांनी माझी ॲडव्हर्टाईज हॉटेलच्या व्यवसायातून की बाबा जा तिकडे, तिकडे मिसळ छान मिळते.
बरं. हं, हं.
आणि एक दुसरा ह्यालाच मुद्दा पकडून हा आहे की पर्यटक.
हं, हं,
पर्यटक आपलं राजगड तोरणा आपल्या वेल्ह्यामध्ये, तर त्याच रोडला माझं हॉटेल असल्यामुळे काय व्हायचं की ते पर्यटक यायचे.
बरोबर. हं, हं.
मग ते पर्यटक एकदा मिसळ खाली की त्यांना ते आवडले की ते त्याची जाहिरात आहे ना ती स्वतः ती मार्केटिंग करायला लागली.
बरोबर. परत या. बरोबर, बरोबर.
त्या माध्यमातून आपला व्यवसाय हळूहळू हळूहळू डेव्हलप होत गेला. तशी तशी एक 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 शाखा, एकची दोन, दोनची तीन अशी आपली सुरुवात झाली.
मग तुम्ही हॉटेल व्यवसायातून समाजकार्याकडे कसे काय वळलात?
आता समाजकार्यात ते हॉटेल व्यवसाय असल्यामुळं आपला तरुण वर्ग कुठे गणपती आले, कुठे क्रिकेटच्या मॅच आल्या, कुठे मग आता शाळेचे प्रश्न असतील, मग ते लोक बोलवायला लागले, नाही अण्णा तुम्ही इथे या, असं असं आपल्याला करायचे. मग त्या प्रवाहात जाता जाता आता ते समाजकार्याचं मला आवड निर्माण झाली.
बरं.
त्या संदर्भात आपण तिथे आलो.
बरं बरं. आता समाजकार्य, आता तुम्ही राजकारणात पण आहे, सक्रिय होत आहे, कशा पद्धतीने तुम्ही राजकारणात आलात?
नाही तसं ॲक्च्युली पहिलं तर शेतीनंतर हॉटेल व्यवसाय, आणि ते करता करता ते हे असं तरुण वर्ग, की बाबा इकडे या कार्यक्रमाला, तिकडे आम्ही मॅचेस घेतल्यात, इकडे कुठं रक्तदान शिबिर भरव, म्हणजे असं हळूहळू सुरुवात झाली माझी.
हं, हं, हं.
म्हणजे अचानक मी असं आलो नाही की मला एकदम मी ते मग ते कसं आलो ते लोकांच्या प्रवाहामुळेच आलो, लोकांनीच मला याच्यामध्ये आलं आणि मला बी ती आवड आहे राजकारणाची, समाजकारणाची.
हं, हं, हं.
राजकारण मी कधी केलं नाही कुठल्या गोष्टीत, कारण त्याचेपर्यंत मी अजून गेलेलो नाही, कुठली इलेक्शन लढली नाही.
हं, हं, हं. बरं.
इलेक्शन लढली साधारण दोन हजार सतरा साली मला वाटते, सतरा का सतरा सालीच ग्रामपंचायती आमच्या मिसेसनी लढली.
हं, हं.
म्हणजे आमचे सरपंच आहेत, सरपंचाच्या माध्यमातून सदस्य बिनविरोध झाले होते आणि त्या पिरियडला आमचा सरपंच निवडून आला.
हं, हं.
आणि ते काम करत असताना थोडंसं त्यावेळेस आमचे नेते कुलदीप तात्या कोंडे यांच्या माध्यमातून आपण विकास कामं गावामध्ये आणली.
हं, हं. बरं, बरं.
ग्रामपंचायत कार्यालय असेल, मशानभूमी असतील, रोड असतील. मग ते काम केल्यानंतर लोकांनी आपसूक स्वतःहूनच आमच्या मंडळीला उपसरपंच केली. तसा राजकारणाचा आमचा ही नाही, चालतच आले असा विषय नाही. त्याच्या आधी आमचे चुलते लढले होते, दोन वेळा ते ग्रामपंचायत सदस्य झाले, अर्जुन बांदल. आणि त्याच्यानंतरचा मी हा आमच्या घरातला सदस्य. म्हणजे आमच्या घरातलं कुणी असं जिल्हा स्तरावर किंवा म्हणा तालुका स्तरावर कुणी कधी राजकारणात नाहीये, हे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही असं पुढे आलो.
राजकारणात नाही. तसेच आता आपण चालू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये पंचायत समितीसाठी इच्छुक आहात नसरापूर गणातून, तर तिथल्या त्या गणातल्या प्रमुख समस्या तुम्हाला कोणत्या जाणवतात की ह्या प्रमुख समस्या सोडवल्या गेल्या पाहिजेत?
प्रमुख समस्या तर पहिली तर माझा आग्रह असन रस्ता. तर आपण एक काल परवा बघितलं, रस्त्यासाठी मी वारंवार अधिकाऱ्यांना निवेदन दिली, फोनवर बातचीत करत राहिलो, आमच्याकडे निधी नाही, त्याचं अजून हे टेंडर झालं नाही. ते ऐकून ऐकून शेवटी मी <clears throat> स्वतः उभा राहून ते मुरमाचे खड्डे वगैरे मुरमाने भरून घेतले.
पण हे स्वखर्चातून, पण हे काम कोणाचं आहे?
स्वखर्चातून. हं.
पी डब्ल्यू त्यांच्या अंतर्गत येतं.
पी डब्ल्यू. हं, हं.
हे अडचण दूर झाली पाहिजे ना हो. आज तिथं त्या ठिकाणी एक पाच सात दिवसापूर्वी एक पॅगो पलटी झाला. म्हणजे आपण ज्यावेळेस ते खड्डे बुजवले का त्यावेळेस ते नव्हतं, टेम्पो पलटी झाला.
ॲक्सिडेंट. हं, हं.
आणि त्याच्या आधी एक महिना दीड महिन्यापूर्वी आमच्या इथला एक मुलगा आहे स्वप्नील इंगवले म्हणून, त्याचा हात इथे फ्रॅक्चर झाला.
हं, हं. हं, हं, हं.
किमान तो महिनाभर तर घरी बसला, त्याला दीड एक लाख रुपये खर्च आला.
हं, हं.
मग ह्याची भरपाई कोण करणार?
बरोबर.
पहिला सर्वात आधी रस्ता, तो रस्ता आपला राजमार्ग आहे, त्या रस्त्याला आपल्या वेल्ह्याकडे राजगड, तोरणा, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सत्तावीस वर्षे कारभार पाहिला आपल्या वेल्ह्यामधून राजगडावरून, तर त्या राजगडाकडे जाण्याकरता जो रस्ता आहे तो पहिला नीट पाहिजे ना हो.
हं, हं. बरोबर.
तो जर रस्ता व्यवस्थित झाला तर पर्यटक वाढतील, पर्यटक वाढले तर काय होईल, व्यवसाय वाढतील. उद्या कुणी एखादा शेतकऱ्याचा मुलगा छोटीशी टपरी टाका, वडापाव विकेल, चहा होईल, त्याचं रोजीरोटी चालू होईल ना हो.
विविध व्यवसाय करता येतील तिथे. बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे व्यवसायासाठी जे आपले लोक पुण्यामध्ये मुंबईमध्ये जात आहेत तर ते थांबल ना.
बरोबर. स्थलांतर थांबेल.
स्वतः व्यवसाय करणं आणि कुठेतरी जाऊन नोकरी करणं ह्यामध्ये फरक आहे.
हं, हं. हं, हं.
मग तो थोडासा व्यवसाय करण्यात जास्त तुम्हाला बेनिफिट राहणार आहे, कारण व्यवसाय जेवढा माणूस प्रगती पथ्यावर जातो तेवढा नोकरीमध्ये होऊ शकत नाही.
बरोबर. हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळं रस्ता हा पहिली मूळ तिथली समस्या आपल्या भागातली. नसरापूर ते वेल्हा रोड हा शंभर टक्के चांगला झाला पाहिजे का, तर मी ह्या त्या मताचा मी झालाच पाहिजे, कारण त्यातनं बरेचसे पुढं युवकाच्या माध्यमातून, जसं तुम्हाला मी आता मग सांगितलं मागं की उद्योग व्यवसाय उभे राहतील, शिवसृष्टी झाली पाहिजे राजगडावरती.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तिथे जे येणारा पर्यटक आहे तिथे शासकीय कार्यालय झाले पाहिजेत सरकारच्या माध्यमातून, किंवा पंचवीस लोक आली तर तिथे छोटे छोटे व्यवसाय आहेत पण ते त्या प्रमाणात नाही आहेत.
बरोबर. त्यासाठी तुमचे काय प्रयत्न असतील? तुम्हाला काय वाटतं? काय केलं पाहिजे?
पहिला तर रस्ता क्लिअर केला पाहिजे साहेब. रस्ता झाल्याशिवाय काय होऊ शकत नाही. रस्ता झाला तुमचा, आपसूक पर्यटक तुमच्याकडे येणार आहेत. तोच तुम्ही क्लिअर करणार नसेल तर काय होणार आहे?
रस्त्याच्याच मागणीसाठी तुम्ही काय प्रयत्न करता असं?
आता अधिकाऱ्यांच्या माध्यमातून शेवटी त्यांच्या हातात आहे ना.
हं. हं, हं, हं.
ज्यावेळेस आपण त्या हुद्द्यावरती समजा आता मी इच्छुक आहे पंचायत समितीसाठी, लोकांनी मला दिली साथ, झालं मनासारख्या सर्वांच्या, तर त्याचा पाठपुरावा शंभर टक्के करणार.
बरोबर, बरोबर. हं. ओके. अजून कोणत्या समस्या जाणवतात काय?
अजून <clears throat> त्यालाच पकडून आपला हातव्याचा ब्रिज आहे गुंजवणी नदीचा, दीडघरान हातव्याच्या बरेच वर्षापूर्वी झालेला आहे.
हं. बरं.
तो तो पूल इतका बिकट अवस्थेमध्ये, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही.
हं.
कधी त्याचा अपघात होईल सांगता येत नाही. म्हणजे एवढं ते आपल्या चापेटच्या धरणाचं पाणी येतं वरून, अक्षरशः पुलावरनी कितीतरी वेळा गेलेले पावसाळ्यामध्ये, पण ते परिस्थिती नाही त्या पुलाची की ते राहील म्हणून, तो कधी जाईल कोणाही सांगू शकत नाही.
हं, हं, हं. हं.
उद्या असं महाडगत व्हायला नको की रात्रीत पूल गेला वाहून.
बरोबर.
हे थोडंसं तिथं लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.
शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या काय समस्या वाटतात तुम्हाला त्या भागातल्या?
शेतकऱ्याचं बघा, आता शेतकऱ्याचं महावितरण झालं तुम्हाला, चार चार दिवसाला डीपी जात आहेत, चोरी होत आहेत.
हं. हं. चोरी होते.
आता एक मागच्या पंधरा दिवसामध्ये डीपी गेली, त्यांना आम्ही फोनवारे निवेदन केली की बाबा लवकर बसवा, भात नेमकंच निसवलं होतं, एन भराच्या टायमिंगमध्ये डीपी नाही, लाईट नाही, पर पाऊस थोडा कमी झाला होता, मग ते शेतीला पाणी नाही मिळालं, तुमचे डीपीच नसेल तर पाणी कसं मिळणार, मग ते उत्पन्नात घट होणार ना.
हं. हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर. हं, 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 हं.
मग ते करता हे महा महावितरण त्यांनी अंकुश नाही, त्यांनी त्यांना आपण कंप्लेंट केली, आठ दिवसांनी येणार, तोपर्यंत पीक जाते ना हो.
त्याच्यावरती अंकुश नाही कोणाचा म्हणजे. बरोबर.
एवढे दिवस शेतकऱ्यांनी कष्ट केलेले ते मग ते चीज राहत नाही ना त्याचं.
हं, हं, हं.
त्याच्याकरता ह्या लोकांना ह्यांच्यावर अंकुश नाही कोणाचा, ते सुधारले पाहिजेत. तुमचे सरकारी दवाखाने असतील तिथं समस्या आहेत, तिथं एखादा सर्पदंश होऊ द्या, आपण पेशंट तिथे घेऊन गेले की ते काय बोलतायत, भोरला जा, पुण्याला जा, आमच्याकडे लस लस उपलब्ध नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
पण तो माणूस तिथून भोरपर्यंत जासपर्यंत किंवा तिथून पुण्यापर्यंत जासपर्यंत तो वाचला पाहिजे का नाही?
बरोबर.
ही काळजी इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे की एनी टाईम बाबा इथे आपला डोंगराळ भाग पडतो, कधीही काय होऊ शकतं.
बरोबर. दुर्गम.
एकदम अशी समस्या आल्यावर माणूस करणार काय? आणि त्यालाच पकडून आता मध्ये मध्यंतरी बघा एक <clears throat> महिन्यापूर्वी बिबट्याचा विषय झाला.
हं, हं, हं.
इथून मागे कधी आपल्याकडे नव्हता असा विषय की बिबट्या हा आम्ही लहानपणी ऐकायचो की वाघ दिसला होता डोंगरात, पण ते प्रत्यक्ष लोकांच्या घरामध्ये जायला लागलाय.
बरोबर. बरोबर. आत्ता सध्या खूपच प्रमाण वाढलंय त्याचं.
जांभळीमध्ये तुम्हाला माहिती असेल एका कुत्र्याच्या मागे लागला होता, तो डायरेक्ट घरात गेला, समोरासमोर दरवाजा असल्यामुळे तो बाहेर निघून गेला.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर परत इकडे डोंगरात अगदी व्हिडिओ सहित सगळा पुरावा पाठपुरावा आपण त्यांना दिला, त्यांना निवेदन दिली.
बरोबर. बरोबर. काल कामथडी भागात पण दिसलं.
जामतडी भागात दिसला खडकीमध्ये.
हं.
म्हणजे हे भीतीचं वातावरण झालं ना, लोकांनी शेतात कामं करायची कशी, मग ह्या लोकांनी त्याच्यावर काहीतरी उपयोजना केली पाहिजेत असं मला वाटतं.
बरोबर. हं, हं. तसेच अ, महिला सक्षमीकरणासाठी कोणती धोरणे तुमच्या डोक्यात आहेत की राबवली पाहिजेत?
महिला सक्षमीकरण पहिलं तर त्यांचं बचत गट, बचत गटच्या महिला भोर किंवा शिरवळ या ठिकाणी त्यांचं येणं जाणं राहतंय, तर त्यांच्यासाठी अस्मिता भवन वेगळं व्यासपीठ तयार करून द्यायचं डोक्यात विचारात की ग्रामपंचायतीने कुठे आपल्याला जागा दिली तर ते भविष्यात पुढे जाऊन हा विषय त्यांच्यासाठी करायचा आहे.
हं, हं, हं.
कारण ते साहेब वगैरे इथे येतात ना आता सध्या कुठे देवळामध्ये किंवा कोणाच्या घरी त्यांच्या मीटिंग चालतात, ते एक वेगळं व्यासपीठ म्हणून अस्मिता भवन म्हणून ती एक संकल्पना माझ्या डोक्यामध्ये आहे, ती करायची आपल्याला त्यांच्यासाठी.
हं, हं. हं, हं. मीटिंग. हं, हं. हं, हं. हं,
इतक्याचं काय होतंय, ती भोरला जाण्याचं कारण काय आहे की त्यांना खर्च वाढतो. आता एक मी स्वतः व्यावसायिक असल्यामुळे ते मला माहिती आहे की गाडी गाडी भरून लोक येतात, मी पूर्ण महिला येतात, ते मला माहिती कसं की ते माझ्या हॉटेलवर मिसळ खायला येतात, म्हणून ते मला थोडंसं जास्त हे वाटतं की त्यांच्यासाठी एक वेगळं व्यासपीठ ग्रामपंचायतीमार्फत अस्मिता भवन म्हणून उभा राहावं हे मला वाटतं थोडंसं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
तसेच पंचायत समितीच्या माध्यमातून काय ज्या महिलांसाठी योजना असतील त्या पुढे जाऊन त्या राबवण्याचा प्रयत्न करेन.
अ, शेवटचा प्रश्न की आपण नसरापूर गणातून निवडणुकीसाठी तयारी करत आहात, तर तेथील गणातील लोकांनी तुम्हालाच का मतदान करावं आणि तुम्हाला निवडून का द्यावं असं वाटतं तुम्हाला?
हा मुद्दा आपला आहे. मगाशी तुम्हाला मी सांगितलं की रस्ते असतील, शेतीपूरक व्यवसाय एम एस सी असेल, परत आरोग्याचा विषय असेल, तर हे जे काय आहे ते लोकांच्या गरजा आहेत, त्या गरजांविषयी जे अधिकृत सगळे अधिकारी आहेत ते तुमचे पाणीचा विषय असेल तर ह्या समस्या सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन मी. यासाठी मला जनतेने एकदा संधी द्यावी, या ही संधी मी यशस्वीपणे पार पाडीन एवढंच या निमित्ताने सांगेन आपल्याला.
धन्यवाद सचिनजी, आमच्या विनंतीला मान देऊन आपण आमच्या कार्यक्रमात सहभागी झालात.
धन्यवाद, धन्यवाद.
अ, विकासावर बोलू काही ही मालिका आपण अशी सुरू ठेवणार आहेत. अ, ही मालिका पुढे पाहण्यासाठी आमच्या निनाद महाराष्ट्र न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.